नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये जैन अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळेची शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. जाहिरात दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. पाहिजेत अनुदानित जैन अल्पसंख्याक दर्जाप्राप्त श्री अरिहंत अल्पसंख्याक बहुउद्देशीय शिक्षण संस्था, मानोरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम द्वारा संचालित शाळांवर खालील रिक्त जागा भरणे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीस दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी अकरा ते दोन पर्यंत मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ उमाकांत विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, सातगाव भुसारी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, double four three two zero one. दिनांक व वेळ गुरुवार दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस, वेळ दुपारी अकरा ते दोन वाजेपर्यंत, म्हणजे सहा जून दोन हजार चोवीस. वेळ दिली आहे दुपारी अकरा ते दोन वाजेपर्यंत. टीप: अनुभवी उमेदवारांना प्राधान्य राहील. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या एकूण सात पद, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C, D Ed, T E T पात्र. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या एकूण दोन पदे, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B S C B Ed, गणित एक, जीवशास्त्र एक. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या एकूण तीन पदे, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या एकूण तीन पदे, पात्रता शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए बी एड, इंग्रजी एक, मराठी एक, अर्थशास्त्र एक. आणि या सर्व पदासाठी संवर्ग आहे जातीचा प्रवर्ग जैन अल्पसंख्याक दर्जाप्राप्त, रोस्टर लागू नाही, म्हणजे सर्व जागा ओपनमधून भरल्या जाईल. मुख्याध्यापक संपर्क क्रमांक दिले आहे. अध्यक्ष या ठिकाणी सुद्धा दोन संपर्क क्रमांक दिले आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.